आज पाचोरा शहरातील कृषी श्रीकृष्ण नगर या ठिकाणी युवा वर्गाच्या वतीने युवा सामर्थ्य फाउंडेशनच्या माध्यमातून ज्ञान ही अशी एक संपत्ती आहे की ती जर आपण घेतली तर ते कोणीही चोरू शकत नाही, असं ज्ञानाचं घर या ठिकाणी सुरू करण्यात आलं आहे. त्या युवा समर्थ फाउंडेशनचे अध्यक्ष हटकरजी आपल्यासोबत आहेत. हटकरांच्या संकल्पनेतून हे साकारण्यात आलं आहे आणि त्यांना अ, श्रीकृष्ण नगर तसेच परिसरातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांना बळ दिलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय संकल्पना काय होती?
अ, धन्यवाद दादा. युवा सामर्थ्य फाउंडेशन याची उद्दिष्ट जर आपण बघितली तर उद्दिष्टांमध्ये शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आणि आरोग्य क्षेत्रात आम्ही काम करणार आहोत. आणि आणि आमचं जे मूळ उद्दिष्ट आहे युथ एम्पॉवरमेंट, युवा क्षेत्रांना युथ युवांना रोजगार. कारण शै शैक्षणिक क्षेत्रात जेव्हा ते काम करत असतात, काम करता करता त्यांच्याकडे बी प्लान पण असतो, बी प्लान नसतो. त्या बी प्लान नसल्यामुळे ते कधी कधी खचून जातात आणि खचून आल्यामुळे त्यांना नैराश्याच्या व- या प्रवाहाकडे ते वळतात. ते नैराश्य नाही यावे म्हणून आम्ही युवा सामर्थ्य फाउंडेशन, जसे आता मी अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष किरणदादा पाटील आहे आणि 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 आमचा जो हा मागचा वर्ग आहे, आम्ही सगळ्या मिळून एक अ, संकल्पना रेडी केली की आपल्याला कुठेही न जाता आपण एक सा युवा सामर्थ्य फाउंडेशन नावातच आहे sir, youth power foundation.
Okay.
याच्या निमित्ताने आम्हाला शैक्षणिक क्षेत्र, पुन्हा एकदा आरोग्य क्षेत्र आणि सामाजिक क्षेत्राबरोबर युथ युथ एम्पॉवरमेंट होतं. त्याचबरोबर आम्ही आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमचं हे पहिलं पाऊल टाकलं आहे. त्यानिमित्ताने या रुरल एरियामध्ये आम्ही लायब्ररीचा आज लोकार्पण सोहळा पार पाडला या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. अ, संकल्पना म्हटली तर माझा याच रुरल एरियामध्ये मी लहानाचा मोठा झालो आहे. माझ्या वाटेला जी संकटे आली, ज्या वाट माझ्या वाटेला जे प्रॉब्लेम्स आले ते इतरांना येऊ नये म्हणून. ॲक्च्युली माझं एज्युकेशन मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आहे. माझे आईवडील आजही शेतीत आणि शेतीत कामाला जातात. माझी आई इथे मुकटदमीन असल्यामुळे मला एक संकल्पना आली की माझी आई मुकटदमीन होती, त्यांच्याकडे ज्या लेडीज यायच्या त्या लेडीज आल्यामुळे आज त्यांनी मला शिकवलं. मग माझं या सामाजिक देणी बांधिलकीमुळे काहीतरी त्या लेडीज लोकांना काहीतरी देणं लागतं, त्या हिशोबाने हे मुलं शिकरल्या सवरले पुढे जातील आणि तीच माझी सामाजिक बांधिलकी पूर्ण होईल म्हणून ही संकल्पना माझ्या डोक्यात आली.
तर या लायब्ररी सुरू करण्यासाठी आपल्याला कोणी कोणी मदत केली?
लायब्ररी सुरू करताना सगळ्यात अगोदर सांगायचं तर आम्ही आमच्या फाउंडेशनचे जे मेंबर्स आहेत, किरणदादा पाटील असेल, अध्यक्ष मी आहे, अ, सहसचिव अ, राजेश दादा आहेत, आमचे अजून एक अ, कुरिंगीचे मित्र आहेत प्र प्रवीण पाटील, प्रमोद पाटील आणि अ, अ, शैलेश दादा आहेत आणि बाकीचे मान्यवर तर सपोर्टही असतात. आणि आर्थिक मदत म्हटली म्हणजे आमच्या डोक्यात संकल्पना होतीच, परंतु आम्हाला ही जी जागा ज्यांनी उपलब्ध करून दिली, मी त्यांचे पुन्हा आभार पुन्हा एकदा मीडियासमोरही मानतो. दिलीप तुकाराम पाटील यांनी आम्हाला ही जागा दिली आणि त्यांचे एक सुपुत्र आमच्या फाउंडेशनचे सदस्य सुद्धा आहेत दादा.
त्यांचं नाव काय? अच्छा, एकंदरीत सामाजिक उपक्रम या संस्थेच्या वतीने हाती घेण्यात आला आहे. पाचोरा शहरातील माजी नगरसेवक तसेच अ, विविध सामाजिक उपक्रमामध्ये सामील होणारे विकास पाटील सर आपल्यासोबत आहेत. सर, अ, काय आपण या विद्यार्थ्यांना आणि या मुलांना मार्गदर्शन कराल?
एक चांगला उपक्रम या ठिकाणी युवा सामर्थ्य फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू केलेला आहे. उमेश आटकर आमचा विद्यार्थी आहे. या ठिकाणी असलेले जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के विद्यार्थी माझ्या नवजीवन विद्यालयाचे आहे विद्यार्थी आहेत. आणि आमची आज खऱ्या अर्थानं गर्वानं अभिमानाने छाती फुलून आली आहे की आमच्या मुलांनी इतकं चांगलं काम करावं, त्याचं कौतुक करायला आम्हाला या ठिकाणी बोलवावं, हा खूप एक वेगळा अनुभव आमच्यासाठी आहे. खूप समाधानकारक बाब आहे, गर्वाची बाब आहे. त्याच्यामुळे ह्या एरियामध्ये आम्ही जेव्हा विद्यार्थीसाठी यायचो, घरोघर फिरायचो, या मुलांना शाळेपर्यंत घेऊन जायचो. खरं तर शाळा इथून फार लांब आहे. बऱ्याच वेळा तक्रारी यायच्या, गेट असायचं, रेल्वे असायची. आज तो प्रश्न सुटलेला आहे समजा. परंतु अशा परिस्थितीमध्ये हे गरीब गरिबाचे मुलं यायचे, आमच्या शाळेत शिकायचे. आम्हाला त्यांना जे जे मदत लागायची त्याचा आम्ही द्याय द्यायचा प्रयत्न करायचो. आणि त्याच्या माध्यमातून हा मेकॅनिकल इंजिनियर आमचा उमेश हाटकर, खरं आमचा अभिमान आहे की त्याच्या चांगल्या विचारांनी तो जो घडला, त्याच्या ते बघितलं, त्याच्यातूनच खरं त्याच्याने ते बघितलं आणि ते बघितलं आणि त्याचे सगळ्या या गोष्टीतून दूर करण्यासाठी तो पुढे सरसावला आहे. त्याला शंभर टक्के आम्ही सगळ्या पद्धतीचा पाठिंबा या ठिकाणी देणार आहोत. त्याला जी जी मदत लागेल ती ती मदत या ठिकाणी आम्ही शंभर टक्के देणार आहोत. या ठिकाणी असलेले सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी पण या ठिकाणी आहेत. ही सगळी मंडळी आम्ही त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहू, या सगळ्या मुलांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू आणि त्यांना राजकीय अडचणी बाजूला करून त्यांना जेव्हा जेव्हा जी जी मदत लागेल ती शंभर टक्के आम्ही या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच विकास पाटील यांनी फार मोठा पाठिंबा दर्शवला आहे. परिसरातील विद्यार्थ्यांना माझी या माध्यमातून आपल्याला विनंती असेल की या लायब्ररीचा आपण उपभोग घ्यावा आणि ही लायब्ररी सगळ्यांसाठी खुली असावी. इथे कुठेही स्थानिक राजकारण आण आणण्यात येऊ नये अशी माझी या माध्यमातून विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.